हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि सकाळची देवपूजापासून सकाळची सुरुवात केली तर दिवस खूप छान फ्रेश वाटतं, प्रसन्न दिवस जातो आणि नकारात्मकता जरा कमी होते. जर आपण पूजा करत नसेल तर खूप उदास वाटतं. आता माझ्या बाबतीत तर असंच होतं. आणि सकारात्मकता आपल्या आयुष्यात आणण्यासाठी अशी देवपूजा रोज केली की आपलं खूप फ्रेश वाटतं, दिवस आपला फ्रेश जातो त्यामुळं. आणि आपण किचनमध्ये काम करत असेल तर देवघर आपलं किचनमध्येच असेल तर इतकं छान वाटतं की आपल्याला काम करायलाही तेवढाच उल्हास येतो. आणि नंतर मी उंबऱ्याची ले म पूजा करून घेतली. लेपन काही केलं नाही आज, पण उंबऱ्याचीही पूजन केलं, थोडीशी रांगोळी काढली. तर ह्यालाही सायंटिफिक रिझनही आहे आणि धार्मिक रिझनही आहे. त्यामुळं आपण दररोज दरवाजासमोर रांगोळी काढलीच पाहिजे आणि खरंच खूप छान अनुभव येतात ह्याचेही. आणि मी दररोज रांगोळी काढते, गुरुवारी हळदीचं लेपन करते, कधी कधी शुक्रवारी करते. सणवार असेल तर आपण हळदीचं लेपनच करतो, पण दररोज मी उंबऱ्यासमोर दिवा काही लावत नाही. आता कोण कोण सांगतं की दररोज लावा, पण मी काही दररोज लावत नाही. कारण कोण सांगतं दररोज लावा, कोण सांगतं दररोज लावली नाही तरी चालतं, नाही लावावी, असं प्रत्येकाचं दोन मतं असतात. त्यामुळं मग कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं हा प्र शेवट प्रश्नच पडतो. त्यानंतर सकाळचा नाश्ता. तर आज बनवणार आहे मी मुगाचे डोसे. आणि आमच्या घरामध्ये तर मुगाचे डोसे इतके आवडतात, खूप आवडीने खातात. आणि लहान मुलं असले की असे पौष्टिक नाश्ता बनवला की मग छान असं दिवसभर त्यांनाही पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळं मग मी सकाळी असं हेवीच नाश्ता बनवायचा प्रयत्न करते. तर आता मी इथे मूग रात्रीच मी भिजू घातले होते. मी मूग आणि थोडेसे तांदूळ हे रात्रीच भिजू घालायचे आणि सकाळी आपल्याला त्याचं वाटण करायचं असतं. एवढी मेहनत नाही आणि पण इतके टेस्टला अप्रतिम लागतात, खरंच छान लागतात. त्यामुळं मग बऱ्यापैकी मी होतात आमच्या घरामध्ये. तर आता इथे मी मूग आणि तांदूळ घेतले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, आलं, लसूण, नंतर मिरची टाकायची आहे. आणि पहिल्यांदा मोठं आहे असंच आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. ज आणि याच्यामुळे ख खरंच खूप पोट भरल्यासारखं दिवसभर वाटतं. त्यामुळं मी बऱ्यापैकी, आणि मुलांना तर हे एवढे आवडतात की ते दुसरं खायला नको म्हणतात, मग त्यामुळं मग मी तर आवर्जून बनवतेच. मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये एक दीड चमचा रवा टाकायचा आहे. रव्याने खूप कुरकुरीत लागतात, त्यामुळं रवा ही आवर्जून टाकायचा.
आणि त्यानंतर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला दहीही टाकायचं आहे थोडंसं. दही टाकल्यानंतर बॅटर छान होतं आणि चिटकत नाही. आणि आंबट अशी दही असेल तर मग तर एकदम चव छान लागते. आता मी हे विकत्रीचंच दही टाकलं आहे आणि हे बा बॅटर आपल्याला वीस ते तीस मिनटं तसंच ठेवायचं. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दहा मिनटं ठेवलं तरी चालेल. दहा मिनटात ही खूप छान भिजतं. भिजण्यासाठी तुम्ही जेवढा वेळ जास्त द्याल तितकं छान होतं. आणि यानंतर आता त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला बनवायची आहे खोबऱ्याची चटणी, म्हणजे ओल्या नारळाची चटणी. हीही खूप आवडते. पहिल्यांदा तर कोणालाच आवडत नसे खो खोबऱ्याची चटणी, त्यांना सॉसबरोबरच आवडायचे डोसे दह्याबरोबर. पण आता मी जशी चटणी बनवते तशी जर चटणी बनवली तर ख खरंच खूप लहान मुलंही आवडीनं खातात. सगळं कोणाला आवडत नसेल ओल्या नारळाची चटणी तर तेही आवडीनं खातात. तर याच्यामध्ये काही नाही जास्त आपल्याला टाकायचं, त्याच्यामध्ये फक्त ओला नारळ घ्यायचा आणि मिरची, आलं, कोथिंबीर एवढंच टाकायचं आणि थोडंसं जिरं टाकायचं. आणि हे बॅटर फक्त आपल्याला हे जे बारीक करून घ्यायचं आहे, छानपैकी बारीक होत नाही, त्याच्यात थोडंसं पाणी टाकावं लागतं. आणि याच्यामध्ये आहे ना बाइंडिंगसाठी तुम्ही घरात जर तुमच्या फुटाणे असतील तर दोन चमचे फुटाणे टाकायचे. फुटाण्याने इतकी चव छान लागते. जर फुटाणे नसेल तर तुम्ही डाळही टाकू शकता. आणि याला तुपाची फोडणी करायची, त्यामुळं चवीत जरा जास्तच फरक पडतो तुपात जर तुम्ही फोडणी करत असाल तर. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, ही कढीपत्ता, हिंग असे आपण जे नॉर्मल क बनवतो फोडणी तशीच फोडणी बनवायची. आणि ते फोडणीत आपल्याला जे आपण बारीक करून घेतलं आहे खोबऱ्याचं बॅटर तर ते त्याच्यात टाकून आपल्याला थोडंसं त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळं चव अप्रतिम लागते. आणि ही चटणी आपल्याला आठ दिवस घरात ठेवली तरी छानच लागते आणि खराब होत नाही. आणि मी आता कलरसाठी थोडी हळदही टाकते, कारण हा हळदीनं ग्रीन कलर अजून जास्त वाढतो आणि खूप छान दिसायलाही खूप छान दिसते. त्यामुळं मग मी थोडीशी हळद टाकते. आणि हे बॅटर आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला थोडंसं याला छान शिजवून घ्यायचं. आणि पाणी मी काय करते थोडंसं पातळ ही करत नाही जास्त, मग आपलं थोडंसं पाणी टाकून ते सगळं टाकते त्याच्यात. आणि खूप घट्ट खाल्ली जात नाही तर थोडीशी पातळ खाल्ली जाते, त्यामुळं मग तशी आपल्याला पाणी टाकायचं. आणि आता आपली खोबऱ्याची चटणी ही तयार आहे. त्याच्यात मीठ टाकलं नव्हतं तर मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी साखर टाकायची. तर अशा पद्धतीने तुम्ही जर खो ओल्या नारळाची चटणी करत असाल तर खरंच खूप टेस्टला छान लागते.
आणि पण याच्यामध्ये ना खूप घट्ट नाही करायची, थोडंसं पातळ करायचं. आणि आपल्या महिलांचं गुण की कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू वेस्ट नाही जाऊ द्यायची. तर सगळं हे करून मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं त्याचं. आणि नंतर आता श्री उठला होता, तर श्रीची सकाळ झाली की मग श्रीबरोबरच सगळ्या गोष्टी मला घेऊन करावं लागतात बऱ्यापैकी. तर आता त्याचा दुधाचा टाईम झाला होता, तर सकाळी नाश्ता त्याला करायचा होता, पण मी म्हटलं की आधी दूध पिल, नंतर मग नाश्ता करेल. अजून डोसे बनवायचे होते त्यामुळं. पण त्याला दूध आज प्यायचंच नव्हतं, त्याला नाश्त्याला डोसा खायचा होता. त्यामुळं तो प्रत्येक वेळेस मला दूध नको ना, आपल्याला ते चटणी खायची असं त्याला वाटत होतं. पण दोन्हीही खा खावंसं असं आईना तर वाटतंच प्रत्येका. पण तोपर्यंत मी दूध दिलं, नंतर मग डोसे बनवून नंतर मी डोसे देणार आहे त्याला. पण त्याला दूध आज प्यायचंच नव्हतं, तो फक्त चटणीकडे हात करत होता. पण चटणी नुसती खाणार ना, कसं खाणार ना, डोसे माझे झाले नव्हते. त्यामुळं मग त्याला अगोदर दूध दिलं आणि नंतर मग डोसे बनवायला घेतले. लहान मुलांना कसं असं वेगवेगळं असेल तर खूप छान वाटतं, त्यामुळं मग मी डोसेही बनवायला घेतले. आणि छोटं माझे आप्पे पात्र आहे तर ते आप्पेही करून घ्यावे म्हटले. पण आप्पे पात्र करताना थोडंसं बॅटर जास्त टाकायचं नाही आणि थोडंसं सोडा टाकावा लागतो आप्पे करताना. डोसे करताना सोडा नाही टाकला तरी चालतो. तर आता त्याला होईपर्यंत काही वेट करायचा नव्हता, ते लगेच मध्ये मध्ये येत होता की काय करती मम्मा बघायला. तर त्याचंही चालू आहे. आणि एक माझा तवा खूप पातळ झाला आहे आता डोशाचा, त्यामुळं पहिला डोसा थोडासा तर डा चिटकतो, नंतरचे डोसे खूप अप्रतिम होतात, पण पहिला थोडासा असा निघत नाही लवकर. तर प्रत्येकाचं होतं का नाही माहीत नाही, पण माझा डोसा पहिला असाच होतं. तर आता श्रीचं मी ताट काढलं आहे, चटणी आणि डोसा खूप छान लागला आणि टेस्टला अप्रतिम झाला होता. तर आता श्रीलाही मी डोसा देऊन घेतला आणि आम्हीही नाश्ता करून घेऊ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.